खरं तर परवा दिवशी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब यांची आम्ही भेट घेतली. भेट घेत असताना फक्त ही आम्ही भिवंडी लोकसभा संदर्भात त्यांची भेट घेतली आणि भिवंडी लोकसभा ही काँग्रेस पक्षाची पारंपरिक लोकसभा आहे आणि ह्या जागेवर महाविकास आघाडीमधून काही पक्ष ते मागणी करत आहेत, पण ही काँग्रेस पक्षालाच ही जागा सुटावी याच्यासाठी आम्ही आग्रह करण्यासाठी आदरणीय खरगे साहेबांची आम्ही भेट घेतली. आणि त्यावेळेला आम्ही उलट खरगे साहेबांना सांगितलं की साहेब, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 9 ते 10 लाख ही ओबीसी समाजाची मतं आहेत आणि ओबीसी समाजाचे नानाभाऊ पटोले हे आपल्या काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, ही माहितीसुद्धा आम्ही खरगे साहेबांना दिलेली आहे. आणि जे काही खोडालपणा जो कुठल्या ज्या पेपरनी जर जो काय आले असेल ती चुकीची जी बातमी, ही कुठलीच बातमी मी दिलेली नाही आणि या बातमीचा कुठलाही प्रकारचा माझा संबंध नाही. नानाभाऊ पटोले हे माझे मार्गदर्शक आहे, हे माझे नेते आहेत आणि नेतेच राहणार.